नमस्कार, तुम्हा सर्वांचा आपल्या All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग, आपण पुन्हा एकदा नवीन बातमी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. तर ई पी एफ ओने एक नवीन बातमी अपडेट केली आहे. ती बातमी काय आहे ते आपण सविस्तरपणे जाणून घेण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा सविस्तर माहिती. सरकारने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्रातील मोदी सरकारने ऐन निवडणुकापूर्वीच महागाई भत्ता सुधारित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के या दराने महागाई भत्ता दिला जातो. आता मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. तो पन्नास टक्के एवढा झाला आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली आहे. मात्र याचा रोख लाभ हा मार्च दोन हजार चोवीसपासून दिला जात आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना एका वर्षात दोनदा महागाई भत्ता वाढ दिली जात असते. जानेवारी आणि जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जात असतो. यानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता वाढ लागू झाली आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्यांमध्ये चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली होती. यामुळे आता जुलै दोन हजार चोवीसपासून हा भत्ता कितीने वाढतो हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. अशातच मात्र पुढील महागाई भत्ता वाढीसंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार सध्याच्या महागाईचा विचार केला असता सरकार चार ते पाच टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवू शकतो. पुढे बघा, सरकारने डी एमध्ये पाच टक्के वाढ केल्यास एक जुलैला कर्मचाऱ्यांचा डी ए पंचावन्न टक्के होईल. एक जुलै दोन हजार चोवीसपासून ही महागाई भत्ता वाढ लागू होणार असली तरी देखील प्रत्यक्षात याचा रोख लाभ मिळण्यासाठी सप्टेंबर महिन्यापर्यंत वाट पाहावी लागू शकते. तथापि याची अंमलबजावणी ही जुलै दोन हजार चोवीसपासूनच होणार आहे. म्हणजे त्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. निश्चितच महागाई भत्त्यात जर पाच टक्क्यांची वाढ झाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार असून यामुळे सदर नोकरदार मंडळीला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर ही झाली ई पी एफ ओबद्दल सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये होणाऱ्या वाढीचा अपडेट. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.